नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. सविस्तर बातमी या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया.
तर बघा, राज्याच्या राजकारणातील महत्त्वाची बातमी समोर येत असून महायुतीमधील नाशिकच्या जागेवरून आता मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळ यांचे नाव निश्चित समजले जात असताना शिंदे गटाचे इच्छुक हेमंत गोडसे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळत आहे. त्यानंतर बघा, हेमंत गोडसे आणि शिवसेना पदाधिकारी आज पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. त्यानंतर ही नाशिकची जागा शिवसेनेला सुटली पाहिजे असे गोडसे म्हणाले. अपक्ष लढण्याच्या तयारीत असल्याचीही सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यामुळे नाशिकमध्ये भुजबळ विरुद्ध गोडसे यांच्यात चौथ्यांदा लढत होण्याची शक्यता आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून हेमंत गोडसे यांनी उमेदवारी पक्की मानली जात असताना अचानक छगन भुजबळ यांचे नाव समोर आल्याने हेमंत गोडसे आणि शिवसैनिकांमध्ये नाराजी अथवा अस्वस्थता पसरली आहे. सध्या 2 टर्म खासदार असणाऱ्या शिवसेनाचे खासदार हेमंत गोडसे यांची उमेदवारीबाबत अनिश्चितता असल्याने गोडसे अपक्ष लढण्याची शक्यता आहे. भुजबळ यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर गोडसे भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती एबीपी माझाला विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. विशेष म्हणजे याआधी 3 वेळा गोडसे आणि भुजबळ यांच्यात सामना झालेला आहे.